नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून आपलं गाव आपली बातमी. पक्षाकडे अनेक कार्यकर्ते आणि शेतकरी कामगार पक्षाच्या जयंत पाटील यांनी पार्थला उमेदवारी दिल्यास मताधिक्य देऊ असं सांगितलं होतं. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातरच पार्थला उमेदवारी दिल्याचं अजित पवार यांनी स्पष्ट केलंय. काल बारामतीमध्ये पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यानंतर पवार बोलत होते. यावेळी त्यांनी शरद पवार यांनी निवडणुकांचे वारे लक्षात घेऊनच माघार घेतल्याचं म्हटलंय. दरम्यान कालच राष्ट्रवादीने उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली. यामध्ये पार्थ पवार यांना मावळमधून उमेदवारी देण्यात आली आहे. SHRUR LOKSABHA मतदारसंघात यंदा चुरशीची आणि अटीतटीची अशीच लढत पाहायला मिळेल. राष्ट्रवादी पक्षप्रवेश केल्यानंतरच कोल्हेंना उमेदवारी मिळणार हे निश्चित असताना काल राष्ट्रवादीनं आपल्या दुसऱ्या यादीत अधिकृतरित्या अमोल कोल्हेंची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे आढळराव पाटील विरुद्ध डॉक्टर अमोल कोल्हे असा सामना आता रंगणार आहे. स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतून घराघरात पोहोचलेल्या डॉक्टर अमोल कोल्हेंना जनता स्वीकारेल का गेले तीन टर्म निवडून आलेले आढळराव पाटील यंदा चौकार मारतील हेच आता पाहावं लागेल. गेल्या काही दिवसांपासून कारेगाव आणि परिसरात दारूंची दुकानं, मटक्याचे अड्डे, लॉटरी हे अवैध धंदे अक्षरशः फोफावले होते. याविरुद्ध गावातील रणरागिणींनी एकत्र येत महिला दिनी या अड्ड्यांवर हल्ला चढवत त्या उद्ध्वस्त केल्या. त्यानंतर आता प्रशासकीय पातळीवर कारवाईला वेग आलाय. अवैध दारू धंदे बंद करण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी दिलेत. परिसरात शांतता, कायदा आणि सुव्यवस्थेसाठी जिल्हाधिकारी नवल किशोर राम यांनी रांजणगाव एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्व देशी आणि विदेशी दारूची दुकानं बंद करण्याचे आता आदेश दिले. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता प्रचारासंदर्भात पोलीस सहआयुक्तांनी आदेश काढलेत. या आदेशात महत्त्वाच्या सूचना केल्या असून त्यांचं पालन करणं राजकीय पक्षांसाठी बंधनकारक असणार आहे. यामध्ये राजकीय सभा घेताना पक्षांना सभेचं ठिकाण, वेळा याबाबत आपल्या भागातील पोलीस अधिकाऱ्यांकडून पूर्व परवानगी घ्यावी लागणार आहे. सोबतच रात्री दहा ते पहाटे सहा या वेळेत ध्वनिक्षेपकाचा वापर करू नये, शाळा, हॉस्पिटल या भागात ध्वनिवर्धकाचा वापर टाळा अशा अनेक सूचना राजकीय पक्षांना करण्यात आल्या आहेत. हा आदेश तेरा मे पर्यंत लागू असून नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असं पोलीस सहआयुक्त शिवाजी बोडखे यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. भामा आसखेड प्रकल्पाचा गुंता आता पुन्हा वाढलाय, कारण रोख मोबदल्याऐवजी आता प्रकल्पग्रस्तांनी जमीन देण्याची मागणी केली आहे. त्यामुळे भामा आसखेडचं काम पुन्हा बंद पडलंय. आठच दिवसांपूर्वी मंत्रालयातील बैठकीत महापालिकेनं प्रकल्पग्रस्तांना हेक्टरी पंधरा लाख देण्याचा निर्णय घेतला होता. आता मात्र या निर्णयाला दोनशे अठ्ठ्याऐंशी प्रकल्पग्रस्तांनी विरोध केलाय. जमिनीच्या बदल्यात जमीन द्या अशी मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे आता याबाबत प्रशासन काय पाऊल टाकेल याकडेच सगळ्यांचं लक्ष लागलंय.
आता एक चांगली बातमी. यंदा झालेल्या अत्यल्प पावसानं आणि आताच्या दुष्काळ सदृश्य परिस्थितीने शेतकऱ्यांसमोर शेतीसाठी पाणी आणि जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न अतिशय गंभीर बनलाय. असं असताना देखील पुरंदर तालुक्यातील कोथळे येथील शेतकरी भारत बापूजी काकडे यांनी आपलं अर्धा एकर ज्वारीचं पीक खास पक्ष्यांसाठी सोडून दिलंय. आपण केवळ आपला विचार न करता निसर्गातील पशुपक्ष्यांचाही विचार केला पाहिजे आणि म्हणूनच मी अर्धा एकर ज्वारीचं पीक न काढता ते पक्ष्यांसाठी सोडून दिलंय. शेतात पक्षी मनसोक्त ज्वारीच्या कणसातील धान्य खाताना पाहून समाधान वाटत असल्याचं काकडेंचं म्हणणं आहे. पुणे जिल्ह्यातील नवीन घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.